गावदेवी जोहे व वैकुंठ दादा पाटील मित्र मंडळ आयोजित अटल करंडक स्पर्धेचे भव्य उद्घाटन. शिवजयंती निमित्त जोहे येथे प्रकाश झोतातील क्रिकेट स्पर्धेचे आयोजन. शिवजयंतीच्या औचित्याने रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात गावदेवी जोहे व वैकुंठ दादा पाटील मित्र मंडळाच्या वतीने अटल करंडक 2025 प्रकाश झोतातील क्रिकेट सामन्याचे आयोजन जय गिरोबा मैदान जोहे येथे करण्यात आले. या स्पर्धेचे उद्घाटन खासदार धैर्यशील पाटील आणि युवानेते वैकुंठ पाटील यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत ढोलताशांच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीत जोशपूर्ण वातावरणात करण्यात आले. या सोहळ्यास परशुराम पाटील, संजय डंगर, अभय म्हात्रे, गोपीनाथ मोकल, गणेश पाटील, भरत पाटील, सतीश पाटील, गुलाबचंद पाटील, दिलीप पाटील, काशीनाथ पाटील, अविनाश पाटील, प्रणय म्हात्रे तसेच सदस्या प्रमिला मोकल, लक्ष्मी मोकल, रंजना घरत आदी मान्यवर उपस्थित होते. हमरापूर विभागात प्रथमच प्रकाश झोतातील 5 दिवसीय क्रिकेट सामन्यांचे भव्य दिव्य असे आयोजन करण्यात आले असून 48 संघांचा या स्पर्धेत समावेश असणार आहे. या स्पर्धेसाठी जोहे गावातील बाळगुड्डू यांचे खूप मोठे योगदान लाभले आहे. उद्घाटन प्रसंगी खासदार धैर्यशील पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याचा आणि अटल बिहारी वाजपेयी यांच्या योगदानाचा गौरव करताना वैकुंठ पाटील यांनी खेळाडूंसाठी उत्तम संधी उपलब्ध करून दिल्याचे सांगितले.
मित्रांनो, खरं तर या ग्राउंडवर येण्याची पहिली संधी मला या ठिकाणी मिळाली आणि मी वैकुंठ पाटलांचे मनापासून आभार मानेन की एक चांगलं ग्राउंड या पेण तालुक्याला तुम्ही या ठिकाणी ग्रामीण भागाकरता या ठिकाणी दिलं. आज छत्रपती शिवाजी राजांचा जन्मदिवस, ज्या राजाला आपण आपल्या हृदयामध्ये गेले 350 वर्ष या ठिकाणी आपण बसवलं. राजे या ठिकाणी अनेक झाले. अलेक्झांडर सारखा राजा होता, त्यांनी 32व्या वर्षी अख्खं जग जिंकलं होतं. पण अलेक्झांडर राजाची कोण पूजा करत नाही, पण छत्रपती शिवाजी राजाची आपण पूजा करतो. याला कारण असं की या राजानं जे राज्य कमावलं ते या ठिकाणी गोरगरिबांच्या हिताकरता या ठिकाणी वापरलं. आपल्या राजानं गोरगरिबांचं कल्याण केलं, आपल्या राजानं महिलांना साथ दिली, महिलांना इज्जत दिली. गोवळकोंड्याच्या राजावरती या ठिकाणी त्यांनी स्वारी करून राज्याभिषेकानंतर अर्धा या ठिकाणी महाराष्ट्राच्या पलीकडे जाऊन आंध्र आणि कर्नाटकामध्ये सुद्धा आपलं राज्य या ठिकाणी विकसित केलं. पण राज्य विकसित केलं म्हणून राजा आपला चांगला असं माझं म्हणणं नाही. राजांनी राजा झाल्यानंतर गोरगरिबांकरता, महिलांकरता, ज्यांना कोण विचारत नाही अशांना आधार देण्याचं काम केलं. मित्रांनो, तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, राजांनी त्यावेळी शेतकऱ्यांना बैलजोड्या दिल्या, बी बियाणं दिली, शेती पाडण्याकरता पैसे दिले आणि जर दुष्काळ पडला तर कर्ज माफ करण्याची पद्धत 350-450 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी राजांनी देखील त्या ठिकाणी केली होती.